नांदगावसह गेल्या 2 दिवसांपासून तालुक्यातील सर्वच भागात मुसळधार पाऊस झाल्याने न्यायडोंगरी गावातील देवी गल्ली, पवार गल्ली, छत्रपती संभाजी महाराज चौक, चांदणी चौक, एकलव्यनगर, शनी चौक जलमय झाल्याने अनेकांच्या घरात व दुकानात पाणी घुसले. जोरदार पावसाने अनेकांची मातीची घरे भिंती पडल्याची घटना घडल्या आहेत, तर नद्या नाल्यांना महापुरासारखे स्वरूप आले आहे. न्यायडोंगरी परिसरातील भागात अतिवृष्टी झाल्याने पुरामुळे शेतामध्ये पाणी जाऊन उभ्या पिकांसह व पशुधनासह शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. न्यायडोंगरीसह हिंगणे, देहरे, पिंपरी हवेली, परधाडी, पिंपरखेड, रणखेडा, सावरगाव, चांदोरा, बिरोळा, जळगाव खुर्द या गावांची परिस्थिती पावसाने खूपच दयनीय केली असून शेतकरी वर्ग पिकांच्या नुकसानीने चिंताग्रस्त झालेला आहे. ऐन नवरात्र उत्सवात मान्सूनच्या परतीच्या प्रवासाने नागरिकांची एकच तारांबळ उडवून दिली. शनिवारी सायंकाळी 5 वाजेपासून वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली. शेतातील तोंडघाशी आलेल्या मका, बाजरी, कापूस, भुईमूग, कांद्याचे रोप या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याआधीच गेल्या 2 वर्षांपासून पावसामुळे शेतीचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना सगळी पिके पाण्यात सोडून देण्याची वेळ आली होती. कधी नैसर्गिक संकट तर कधी बाजारभावामुळे शेतकरी नेहमी अडचणीत आला आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून शेतकऱ्यांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात संकटं आली आहेत. सगळ्यात आधी कोरोनाच्या संकटामुळे शेतकऱ्यांना जगणे मुश्किल झाले होते. त्यातच अवकाळी पावसाचे प्रमाण वाढल्याने शेतकऱ्यांना फायदा कसा होणार असा सवाल आता शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. न्यायडोंगरीसह हिंगणे, देहरे, पिंपरी हवेली, परधाडी, पिंपरखेड, रणखेडा, सावरगाव, चांदोरा, बिरोळा, जळगाव खुर्द या परिसरात अनेक ठिकाणी प्रचंड पाऊस झाल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. पावसाने वारंवार नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांनी आता शेतातून पीक पाणी घ्यायचं की नाही असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. परतीच्या पावसामुळे शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याकारणाने शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून भरपाई द्यावी अशी न्यायडोंगरीसह हिंगणे, देहरे, पिंपरी हवेली, परधाडी, पिंपरखेड, रणखेडा, सावरगाव, चांदोरा, बिरोळा, जळगाव खुर्द या परिसरातील बळीराजा मागणी करत आहे. प्रबंधभूमी न्यूजसाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.